गोव्यासह चार राज्यांमध्ये फक्त एकाच रॉडनं, तेही दिवसाढवळ्या तब्बल एकशे अठ्ठावीस घरं फोडून धुमाकूळ घालणाऱ्या पंजाबी चोराला कर्नाटकच्या पोलिसांनी अमृतसरमध्ये जाऊन बेड्या ठोकल्या आहेत. कारवार शहर पोलिसांनी त्याला अटक करून साधारण चौतीस ग्रॅम सोनं आणि तीन लाखांची रोकडही जप्त केली आहे. सुमीर सतपाल शर्मा असं या चोरट्याचं नाव आहे. चार राज्यांच्या पोलिसांना हवा असलेल्या या चोरट्याचा थोडक्यात समाचार घेणारा हा डिजिटल वृत्तांत. सुमीर शर्मा या चोरट्यानं सात नोव्हेंबर रोजी कारवार शहरातल्या आश्रम रोडवरील अभिमानश्री अपार्टमेंटमध्ये एक फ्लॅट फोडून ऐवज लंपास केला होता. या प्रकरणी फ्लॅटच्या मालक प्रिया फर्नांडिस यांनी पोलिसात तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपास सुरू केला तेव्हा अपार्टमेंटमध्ये सी सी टी व्ही कॅमेऱ्यात चोराचं फुटेज मिळालं. त्या चोराला पकडण्यासाठी तीन police पथकं तयार करण्यात आली होती. यातील निरीक्षक रमेश हुगार यांच्या पथकाला हा चोर पंजाबच्या अमृतसर शहरातील गोल्डन टेम्पलजवळ सापडला. त्याचवेळी त्याच्याकडून पाच लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सुमीरवर गोव्यातल्या तीन police स्थानकांमध्ये सात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत, तर कर्नाटकातील अकरा police स्थानकांमध्ये एकशे सहा प्रकरणं, उत्तर प्रदेशातील नोएडा शहरातील चार police स्थानकांमध्ये अकरा गुन्हे आणि पंजाबमधील दोन police स्थानकांमध्ये चार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. असे एकूण एकशे अठ्ठावीस प्रकरणं त्याच्याविरोधात नोंद आहेत. यातील अनेक प्रकरणांमध्ये तो फरार होता, म्हणून त्याच्याविरुद्ध विविध न्यायालयांमध्ये प्रोक्लेमेशन वॉरंटची एकूण चौतीस प्रकरणं आणि अजामीनपात्र वॉरंटची सदतीस प्रकरणं प्रलंबित आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.